नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. गोड बोलून पत्नीने पतीला बियर पाजली आणि नशा चढताच पत्नीकडून पतीचा घात झाला. हे संपूर्ण प्रकरण काय आहे, हे कसं घडलं, कुठे घडलं याविषयी संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर सगळ्यात अगोदर आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोलीत एक धक्कादायक घटना समोर आली आहे. इथे एका महिलेनं आपल्या प्रियकराच्या मदतीने पतीचा काटा काढला आहे. आरोपी महिलेने अनैतिक संबंधातून ही हत्या केल्याचं उघड झालं आहे. या प्रकरणी दापोली पोलिसांनी आरोपी महिलेसह तिच्या प्रियकराला अटक केली आहे. दोघांनीही हत्येची कबुली दिली आहे. या कटात आणखी कोण कोण सहभागी आहेत याचा देखील तपास पोलीस करत आहे. निलेश बाक्कर असं हत्या झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. तो दापोली तालुक्यातील गिमवाने इथे आपली पत्नी नेहा बाक्कर हिच्यासह राहत होता. निलेशचा सलूनचा व्यवसाय होता. सोमवारी सकाळी अचानक निलेश गायब झाला होता. निलेश घरातून बेपत्ता झाल्याचं समजल्यानंतर निलेशच्या भावानं दापोली पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. पोलिसांनी निलेशचा शोध घेण्यासाठी घरातील लोकांची चौकशी केली. यावेळी निलेशची पत्नी नेहा उडवाउडवीची उत्तरं देत असल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी महिला नेहा बाक्करला ताब्यात घेऊन तिची चौकशी केली असता तिने हत्येची कबुली दिली. प्रियकर मंगेश चिंचघरकर याला हाताशी धरून पतीची हत्या केल्याचं तिने सांगितलं. गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी नेहा बाक्कर ज्या हॉटेलमध्ये कामाला होती त्या हॉटेलचे CCTV footage तपासले. त्यावेळी ती तिच्या प्रियकरासह दोघेजण हॉटेलमधून बाहेर पडत असल्याचं दिसून आलं. त्यामुळे पोलिसांचा संशय अधिक बळावला. नेहाने एका बियर शॉपीवरून बियर खरेदी केल्याचं देखील CCTVमध्ये दिसून आलं आहे. हा सगळा घटनाक्रम जोडल्यानंतर पोलिसांनी नेहाला ताब्यात घेत तिची चौकशी केली. तिनेच पतीला बियर पाजून प्रियकराच्या मदतीने हत्या केल्याची कबुली दिली. आरोपी प्रियकर मंगेश चिंचघरकर हा बस चालक आहे. तो मंडणगड डेपोची बस दापोलीला घेऊन आला असता पोलिसांनी त्याला सापळा रचून अटक केली आहे. आरोपींनी निलेशची हत्या केल्यानंतर त्याचा मृतदेह विहिरीत फेकला होता. पोलिसांनी मृतदेह बाहेर काढून शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. या कटात आणखी किती जण सहभागी होते याचा देखील तपास पोलीस करत आहे. या भयंकर कृत्याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया काय आहे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.